अहो अहो अशा दोन हाका मारल्यानंतर तिसऱ्या हाकेला म्हणतात, बोला कारभारीणबाई. म्हणलं आज काहीतरी पदार्थ सुचवा. तर म्हणतात कसे, कारभारीण तुम्ही आणि सांगणार आम्ही. म्हणलं हो. म्हणले चल पौष्टिक काहीतरी कर. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक वाटी दलिया म्हणजेच गव्हाचा रवा एक वाटी घेतलाय. तो स्वच्छ धुवून दुप्पट पाणी घालून शिजवून घेतला. एका कुकरच्या शिट्टीमध्ये मस्त असा शिजला. गार झाल्यानंतर तो आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हा जो शिजलेला रवा आहे ना तो गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात, म्हणून अर्धी वाटी पाणी घालून आपण यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घेऊयात. आणि मस्त मस्त आणि एकदम मस्त अशी चवीची तुम्ही कधीही केली नसेल अशी मसालेदार खिचडी करूयात. एकदम पौष्टिक, हिवाळ्यात एकदा तरी व्हायला पाहिजे आणि सगळ्यांना आवडेल अशी. तर यामध्ये आवश्यकतेनुसार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून झाले की लगेच मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे ते पण घालून घ्यायचे आणि छान सगळं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण पुढे जाऊन एक मस्त असा वेगळा पदार्थ वापरणार आहे ज्याच्यामुळं याची चव आणखीन मसालेदार होईल. तर तोपर्यंत एक टोमॅटो चिरून घेतला आणि बारीक चिरलेला एक टोमॅटो तो सुद्धा यामध्ये आपण आता घालून घेऊयात. टोमॅटो देठ काढायचं, बिया काढायच्या आणि नंतर चिरायचा, म्हणजे तो बारीक पण चिरला जातो आणि त्यातल्या बिया काढल्यामुळं आळी राहण्याची वगैरे सुद्धा शक्यता राहत नाही. म्हणून मी नेहमी टोमॅटोच्या बिया काढून घेते. आता हा टोमॅटो जेव्हा आपण घालून घेतला ना तेव्हा पुन्हा एकदा हे सगळं हलवून घ्यायचं, यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता तुम्ही बघा, यात मी ज्या भाज्या घातल्यात ना त्यापैकी एकही भाजी तुम्हाला नंतर मात्र अजिबात दिसणार नाहीये बरं का. तर आता याच्यामध्ये एक वाटीभर आंबट ताक घालून घ्यायचं. हाच मसाला खिचडीचा महत्त्वाचा सिक्रेट कंटेंट आहे. आंबट ताकामुळं याची चव खूप छान होते बरं का. आणखीन जाऊन पुढं जाऊन एक मस्त असा पदार्थ आपण घालणार आहोत. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे सगळं मिश्रण जे आहे ना ते हलवून घ्यायचं आणि मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं घालून छान बारीक फिरवून घ्यायचं. 2 ते 3 राऊंड झाले की नाही की याची छान अशी पेस्ट तयार होते आणि यामध्ये घातलेली एकही भाजी कोणाला दिसतच नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्ही काय काय वापरले हे सांगत नाही ना तोपर्यंत कुणालाही कळणार नाही, एवढी सिक्रेट रेसिपी. तर हे बघा, आता हे सरसरीत असं मिश्रण तयार झालं. हे एकदा आपण हे हलवून घेऊयात आणि याची स्लरी कशी तयार झाली आहे ते बघून घ्या. पळीसाण पीठ तयार झालं. आता याच्यामध्ये आपण ताक वापरलं म्हटल्यानंतर थोडंसं डाळीचं पीठ घालूयात. म्हणजे काय होईल तर डाळीच्या पिठामुळं ताक घातलेलं खिचडी जी आहे ना ती फुटणार नाही. आता डाळीचं पीठ सुद्धा घालून एकत्र करून घेऊयात. मस्त झणझणीत आणि मसालेदार अशी ही दलियाची खिचडी होते. एका संध्याकाळच्या वेळेला जर का तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला ना तर एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. एकदम पौष्टिक अशी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील अशी मस्त अशी ही खिचडी. तर आता काय करायचं, एक कढई किंवा खोलगट पातेलं तापत ठेवायचं आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आणि पाण्याला फक्त वाफ आली की नाही की हे मिक्सरवरती बारीक केलेलं मिश्रण जे आहे ना ते सगळं यामध्ये सोडून द्यायचं आणि छान आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं. पाण्याला उकळी यायची वाट बघायची नाही, गार पाण्यात घातलं ना म्हणजे मग गुठळ्या होत नाहीत. आणि मग हे असंच हलवून घ्यायचं. आता तुम्ही बघा याचा घट्टसरपणा आणखीन एकदा वाढला, छान घट्ट होते, एकदम घट्ट होते आणि गार झाल्यानंतर तर खूपच घट्ट होते. म्हणून आपण याच्यामध्ये 2 वेळा पाणी वापरले आणि ताक, म्हणजे तसं पाणी जास्त असून सुद्धा ही खिचडी एकदम सरसरीत होते. आता बघा वाफ आली, बुडबुडे आले, मस्त अशी शिजली. आता एका बाजूला मस्त असा तडका करून घेऊयात. तडक्यासाठी कढई तापत ठेवायची, तेल तापवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये आता फोडणी करून घेऊयात. तर इकडं मस्त असं तेल तापलं, याच्यामध्ये मोहरी घालून घेतली आणि बारीक चिरलेला लसूण घालून घेतला. लसूण घातल्यानंतर कढीपत्त्याची 4 ते 5 पानं आणि अर्धा चमचा हळद एवढं घालून घ्यायचं. मस्त असा आपला तडका तयार झाला. इकडं खिचडीचा पण गॅस बंद करायचा आणि हा तडका वरून घालायचा. तडकावाली खिचडी खाल्ली आहे का कधी? नाही ना? चला पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि हो, तुम्ही एकदा नक्की करून पहा बरं का, आणि केल्यानंतर कमेंट करून मला सांगायला विसरू नका की तुम्हाला ही खिचडी आवडली का.